आपण पाहत आहात Action Maharashtra News.
नमस्कार, Action Maharashtra न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजच्या दिवसभराच्या ताज्या घडामोडी. अल्पवयीन कार चालकाने पुण्यात कल्याणीनगर येथे दोघांना चिरडले. पुण्यातील एका प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिकाच्या मुलाने मद्यधुंद अवस्थेत धडक दिल्याने दोन जणांचा जागीच मृत्यू झाला. यामध्ये एका तरुणीसह तरुणाचा समावेश आहे. हा अपघात शनिवारी मध्यरात्री 2:30 वाजण्याच्या सुमारास कल्याणीनगर येथे घडला. या प्रकरणी येरवडा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून हा भीषण अपघात करणाऱ्या अल्पवयीन आरोपीला ताब्यात घेण्यात आले आहे. या अपघातातील अनिस अवलिया याचा उपचार सुरू असताना तर अश्विनी कोस्ता हिचा जागीच मृत्यू झाला. हे दोघेही परराज्यातील आहे. या प्रकरणी अनिस आणि अश्विनी यांचा मित्र एकीब रमजान मुल्ला यांनी येरवडा पोलिसांकडे फिर्याद दिली आहे. कल्याणीनगर, विमाननगर, कोरेगाव परिसरात रात्री उशिरापर्यंत सुरू असणारे हॉटेल व पब्स यामध्ये मोठ्या प्रमाणावर तरुण तरुणी येत असतात. बाहेर पडताना यातील अनेक तरुणी तरुणी मद्यधुंद अवस्थेत असल्याचे दिसून येतात. त्यामुळे अशा प्रकारे वाहन चालवताना भीषण अपघात घडत आहेत, असे स्थानिकांनी सांगितले. असे दुर्दैवी प्रकार टाळण्यासाठी कठोर कायदेशीर कारवाई आवश्यक आहे. श्री मनोज पाटील, अतिरिक्त आयुक्त पुणे शहर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पुढील तपास करीत आहे. Action Maharashtra News, Kalyaninagar, Pune.
एक अपघात कल्याणीनगरमध्ये झाला आहे. या अपघातामध्ये दोन लोक मोटरसायकलवर येत होते आणि त्यांना एका पोर्शे गाडीनं मागून धडक दिली. धडक दिल्यानंतर दोघंही याच्यामध्ये एक्सपायर झाले. याच्यामध्ये दोघंही राजस्थानचे आहेत आणि अश्विनी कोस्टा आणि अनिस अवलिया अशी त्यांची नाव आहे. पुन्हा एकदा रिपीट कर. अनिस ना? आज सकाळी साधारण 2 ते 2:30च्या दरम्यान कल्याणीनगर या ठिकाणी एक अपघात झाला. या अपघातामध्ये दोन जणांचा मृत्यू झाला. पल्सर गाडीवरून जात असताना मागून एक गाडी येऊन त्याने त्याला डॅश केले. ही पोर्शे गाडी होती. त्याच्यामध्ये एकाला आम्ही ताब्यात घेतलेलं आहे. मेडिकल आणि पुढच्या फॉर्मॅलिटी सुरू आहे. सध्या गुन्ह्यामध्ये 304 या कलमाप्रमाणे गुन्हा दाखल असून पोलीस तपास करतात.
ड्रंक अँड ड्राईव्हचा सर काय प्रकार होता काय?
नाही, याच्याबद्दल पोलीस तपास करतायत. प्रथमदर्शनी तसं वाटतंय, पण मेडिकल करून त्याच्यानंतर जे सर्टिफिकेट येईल त्याप्रमाणे योग्य तपास केला जाईल.
आरोपीला तुम्ही ताब्यात घेतलंय, ड्रायव्हरला?
एक आरोपी आपल्या ताब्यात आहे.
तर हे काय
अल्पवयीन आहे, अल्पवयीन आहे किंवा?
नाही, आम्ही व्हेरीफाय करू.
ते पबमधून येत होते का, असं काही प्राथमिक माहिती आहे? संध्याकाळी उशिराचं.
रात्री कुठून तरी पार्टी करून ते येत होते एवढं समजतं.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.